मी अरुण घोडके, Shivchintan. Shivaji महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सारी पदे ही वंश परंपरागत नव्हती आणि ती त्या पद्धतीने चालणारही नव्हती. ती केवळ कर्तबगारीवरती अवलंबून होती. त्यामुळे मंत्र्यांना अतिशय सावध आणि आपल्या कामात चोख राहावे लागत असत. मंत्र्यांच्या कार्यावरती शिवरायांचे सतत लक्ष असे. अष्टप्रधानामध्ये सैन्याचे नेतृत्व करण्याचे कार्य सेनापतीकडे देण्यात आले होते. एवढ्यावरच शिवरायांचे समाधान झाले नाही. पंडितराव आणि न्यायाधीश हे दोन मंत्री सोडल्यास इतर सर्व मंत्र्यांवरती लढाईवर जाण्याची आणि लष्करी नेतृत्व करण्याची जबाबदारी त्यांनी टाकली होती. शिवरायांच्या अष्टप्रधान पद्धतीचे हे फार महत्त्वाचे वैशिष्ट्य समजले गेले पाहिजे. म्हणूनच शिवरायांच्या कालखंडामध्ये मोरोपंत पेशवे आणि अन्नोजी दत्तो हेही मंत्री मोहिमेवरती गेल्याचे इतिहासाच्या पानावरती आढळून येते. लष्करी प्रवृत्तीला शिवाजी महाराज किती महत्त्व देत होते हेच त्यावरून स्पष्ट होते. त्यामुळे सर्व मंत्रिमंडळच युद्धदक्ष राहत असे. सर्व महत्त्वाच्या कागदपत्रावरती, तहावरती, करारावरती अष्टप्रधानातील महत्त्वाच्या मंत्र्यांच्या सह्या करण्यात याव्यात अशी अपेक्षा होती आणि तशी पद्धती शिवाजी महाराजांनी रूढ केलेली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.